महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
15 दिवसांपूर्वी झालेल्या किरकोळ भांडणाच्या रागातून 6 जणांच्या टोळक्याने मोबाईल शॉपी व्यावसायिकावर कोयत्याने हल्ला करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचन गावच्या हद्दीतील समर्थ मोबाईल शॉपीमध्ये ही घटना घडली. या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात 6 जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न, परिसरात कोयता घेऊन दहशत निर्माण केल्याप्रकरणी तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय कुंजीर असे हल्ला करण्यात आलेल्या मोबाईल शॉपी व्यावसायिकाचं नाव आहे. त्याने दिलेल्या तक्रारीनुसार रोहित कुंजीर आणि भरत कुंजीर आणि इतर चौघांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडल्यापासून सर्वच आरोपी फरार असून उरुळी कांचन पोलीस त्यांच्या मागावर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अक्षय कुंजीर यांचे उरुळी कांचन गावच्या हद्दीतील समर्थ मोबाईल शॉपीचे दुकान आहे. अक्षय कुंजीर आणि आरोपी रोहित कुंजीर हे एकाच गावात राहतात. मागील 15 दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये काही किरकोळ कारणावरून भांडणे झाली होती. यावेळी रोहित कुंजीर यांनी तुला बघून घेतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर फिर्यादी यांनी काही दिवस मोबाईल दुकान बंद ठेवले होते. गुरुवारी सायंकाळी 4:15 वाजताच्या सुमारास अक्षय कुंजीर हे एकटेच दुकानात असताना रोहित कुंजीर आणि भरत कुंजीर हे दोघेजण भाऊ आणि त्यांच्या समवेत 4 अनोळखी साथीदार यांनी बेकायदा जमाव जमवून आले होते. यावेळी त्यातील काही जणांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने डोक्यात वार केला. यावेळी तो वार अक्षय कुंजीर यांनी हुकवल्याने थोडक्यात बचावले. दरम्यान यावेळी काउंटरचे तसेच मोबाईल आणि मोबाईल शॉपीचे नुकसान करून शिवीगाळ आणि दमदाटी केली असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. अक्षय कुंजीर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वरील 6 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांबळे हे करीत आहेत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.